नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. साल्हेर मुल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यात साल्हेर मुल्हेर हा किल्ला आहे. गोखी प्रकल्प यवतमाळ जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? दारव्हा तालुक्यात गोखी प्रकल्प यवतमाळ जिल्ह्यात आहे. खालीलपैकी कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे? रावतवाडी हा धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. मेळघाट अभयारण्याची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये मेळघाट अभयारण्याची स्थापना झाली. जगातील सर्वात खोल गर्ता खालीलपैकी कोणती आहे? मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता आहे. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? उत्तर ऑप्शन सी अ व ब दोन्ही, तापी व नर्मदा दोन्ही. टिपेश्वर अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? यवतमाळ जिल्ह्यात टिपेश्वर अभयारण्य आहे. घड्याळाचे काटे ज्या दिशेने फिरतात त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्याच्या सभोवती कोणते जिल्हे आहेत? उत्तर ऑप्शन सी नाशिक, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, पुणे, ठाणे हे सर्व जिल्हे अहमदनगर जिल्ह्याच्या सभोवती आहेत. खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? महाराष्ट्राचे राज्य झाड निंब ही जोडी चुकीची आहे. खालीलपैकी कोणते शहर हिमाचल प्रदेशाची दुसरी राजधानी हिवाळी राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेली आहे? धर्मशाळा हे शहर हिमाचल प्रदेशाची दुसरी राजधानी हिवाळी राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. वाढवण बंदर हे नियोजित बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे?
पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर हे नियोजित बंदर आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे खालीलपैकी कोणते दोन राज्ये जोडली गेली आहेत? महाराष्ट्र व गोवा ही दोन राज्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे जोडली गेली आहेत. मंगळ ग्रहास काय म्हणतात? लाल ग्रह असे मंगळ ग्रहास म्हणतात. कोकण रेल्वे मार्गातील सर्वात लांब बोगदा कोणत्या ठिकाणी आहे? करबुडे येथे कोकण रेल्वे मार्गातील सर्वात लांब बोगदा आहे. गडचिरोली जिल्ह्यातील मुक्तिपंथ ही संस्था कशाशी संबंधित आहे? व्यसनमुक्ती यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील मुक्तिपंथ ही संस्था संबंधित आहे. अमरावती शहराचे नाव रुक्मिणी हरणाशी जोडले जाते. ती रुक्मिणी हरणाची घटना कोठे घडली असे भाविक सांगतात? अंबादेवी मंदिर येथे अमरावती शहराचे नाव रुक्मिणी हरणाशी जोडले जाते. ती रुक्मिणी हरणाची घटना घडली असे भाविक सांगतात. हाय अल्टिट्यूड रिसर्च लॅबोरेटरी कोठे आहे? गुलमर्ग येथे हाय अल्टिट्यूड रिसर्च लॅबोरेटरी आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण आंबोली हे कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण आंबोली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या महानगरपालिकेची लोकसंख्या तुलनेने जास्त होती? पुणे या महानगरपालिकेची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तुलनेने जास्त होती. महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणांसंदर्भात खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. माथेरान ठाणे ही महाराष्ट्रातील थंड हवेच्या ठिकाणांसंदर्भात चुकीची जोडी आहे. विदर्भाच्या कोणत्या भागात मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आहे?
पूर्व विदर्भाच्या भागात मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आहे. गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी व वडसा या तालुक्यातील शेतीला कोणत्या धरणातून पाणी पुरवठा केला जातो? इटियाडोह धरणातून गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी व वडसा या तालुक्यातील शेतीला पाणी पुरवठा केला जातो. हरिश्चंद्रगड व रतनगड ही ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? अहमदनगर जिल्ह्यात हरिश्चंद्रगड व रतनगड ही ठिकाणे आहेत. ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग कोणत्या स्थानकादरम्यान आहे? सेंट पीटर्सबर्ग व्लादिवोस्टॉक या स्थानकादरम्यान ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग आहे. नागपूर या शहराचे संस्थापक कोण होते? गोंड राजा बख्त बुलंदशहा हे नागपूर शहराचे संस्थापक होते. कोणत्या देशामध्ये रात्रीचा सूर्य दिसतो? नॉर्वे देशामध्ये रात्रीचा सूर्य दिसतो. तापी खोऱ्यातील जमिनीचा सर्वसाधारण उतार कोणत्या दिशेला आहे? पश्चिम दिशेला तापी खोऱ्यातील जमिनीचा सर्वसाधारण उतार आहे. कोणत्याही दोन ताऱ्यांमधील अंतर किती परिमाणाने मोजतात? प्रकाशवर्ष या परिमाणाने कोणत्याही दोन ताऱ्यांमधील अंतर मोजतात. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. लोणावळा मुंबई ही अयोग्य जोडी आहे. सहस्त्रकुंड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? उमरेड तालुक्यात सहस्त्रकुंड हे ठिकाण आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.